यंदा मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होतोय, यावर्षी चार गुरुवार आहे की पाच, आणि महालक्ष्मी पूजेचा योग्य विधी काय आहे, ह्या सर्व प्रश्नाची उत्तरं चला आज जाणून घेऊया एकाच व्हिडिओमध्ये. कार्तिक महिना संपून आता पवित्र मार्गशीर्ष महिना लवकरच सुरू होत आहे. हा महिना हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. देवी लक्ष्मीच्या कृपेसाठी आतुर असलेल्या भक्तांसाठी ह्या महिन्यात येणारे गुरुवार विशेष फलदायी ठरतात. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या समाप्तीनंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. यंदा मार्गशीर्ष महिना शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी सुरू होत आहे आणि ह्या पवित्र महिन्याची सांगता शुक्रवार दिनांक एकोणावीस डिसेंबरला होणार आहे. हा महिना भगवान श्रीकृष्ण आणि देवी महालक्ष्मी यांना समर्पित असल्याने विशेष शुभ मानला जातो. देवी महालक्ष्मीच्या व्रतासाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार अत्यंत महत्त्वाचे असतात. ह्या गुरुवारी अनेक महिला महालक्ष्मीचं व्रत करून मनोभावे पूजा करतात. यंदा दोन हजार पंचवीसच्या मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार येत आहे. तर हे चार गुरुवार कोणत्या तारखेला येत आहे चला पाहूया. पहिला गुरुवार येतोय सत्तावीस नोव्हेंबर रोजी, दुसरा गुरुवार येतोय चार डिसेंबरला, तिसरा गुरुवार आहे अकरा डिसेंबरला आणि चौथा गुरुवार आहे अठरा डिसेंबरला. प्राचीन धार्मिक ग्रंथामध्ये मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. ह्याच महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं मानले जाते. त्यामुळे ह्या काळात केलेली कोणतेही शुभ कार्य अत्यंत फलदायी ठरू शकतात. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये मासाहन्ना मार्गशीर्षः म्हणजे सर्व महिन्यामध्ये मी मार्गशीर्ष आहे असं म्हटलंय. त्यामुळे हा महिना भगवान श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे. ह्या महिन्यात भगवान राम आणि देवी सीतामातेचा विवाह संपन्न झाला असंही मानलं जातं. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचं व्रत केल्याने महालक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू ह्या दोघांची ही कृपा प्राप्त होते, ज्यामुळे सुख, समृद्धी आणि ऐश्वर लाभते. नवविवाहित दाम्पत्यही लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी हे व्रत करत असतात.
मराठी पंचांगानुसार आधी सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा हिंदू कॅलेंडरमधील नववा महिना असतो. ह्या महिन्याला अघन महिना असेही म्हटलं जातं. दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष महिना सुरू होतोय एकवीस नोव्हेंबर रोजी शुक्रवारपासून आणि हा महिना शुक्रवारीच समाप्त होत आहे एकोणावीस डिसेंबरला. म्हणजेच जवळपास एक महिनाभर आपण या पवित्र महिन्याचे महत्त्व अनुभवू शकणार आहोत. ह्या वर्षी मार्गशीर्ष महिन्यात नेमके किती गुरुवार राहतील? तर आधी सांगितल्याप्रमाणे ह्या महिन्यात चार गुरुवार आहेत आणि पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला आहे, दुसरा गुरुवार चार डिसेंबरला आणि तिसरा गुरुवार अकरा डिसेंबरला आणि अठरा डिसेंबरला आहे चौथा गुरुवार. ह्या चारही गुरुवारी तुम्ही महालक्ष्मीचं व्रत आणि पूजा करून तुम्ही देवीचा आशीर्वाद प्राप्त करू शकता. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. आता मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी पूजेची योग्य पद्धत काय आहे ती बघूया. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र अंथरावे. त्यावर तांदळाच्या राशीवर तांब्याचा कलश ठेवला जातो. कळशाला हळद कुंकू लावून त्यात पाणी, दुर्वा, नाणं आणि सुपारी घातली जाते. कळशावर नागिनीची पानं किंवा आंब्याच्या पानाचा डगळा किंवा पंचपत्री ठेवल्या जातात. त्यावर श्रीफळ ठेवले जाते. पाटावर लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती स्थापित केली जाते. त्यानंतर विडा, खोबरं, फळ, खडीसाखर आणि गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो. मनोभावे महालक्ष्मीची पूजा केली जाते. महालक्ष्मी व्रत कथा वाचली जाते आणि शेवटी आरती केली जाते. गुरुवारचे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी केले जाते. मार्गशीर्ष महिना हा केवळ एक महिना नसून तो आध्यात्मिक साधनेचा आणि देवी देवतांचा आशीर्वाद मिळवण्याचा एक सुवर्णकाळ मानला गेलाय. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार सत्ययुगाची सुरुवात ह्याच मार्गशीर्ष महिन्यात झाली असं मानलं जातं.
या महिन्यात केलेले कोणतेही शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात. एवढेच नाही तर ह्या पवित्र महिन्यात स्नान, दान, जप, तप आणि ध्यान केल्याने अनेक पटीने आपल्याला फळ प्राप्त होते असंही मानलं जातं. विशेषतः अन्न, वस्त्र, गूळ आणि धन दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे महालक्ष्मीच्या पूजेसाठी आणि व्रतासाठी समर्पित आहे. ह्या दिवशी माता महालक्ष्मीची पूजा आराधना केल्याने घरात धन, ऐश्वर, यश आणि समृद्धी येते अशीही धार्मिक श्रद्धा आहे. शिवाय असे म्हटले जाते की ह्या व्रताने देवी महालक्ष्मी स्वतः घरात वास करते आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करते. गुरुवारी महालक्ष्मीच्या अष्टरूपाची पूजा केली जाते. त्यामुळे धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि आद्यलक्ष्मी ह्या आठही रूपांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. नवविवाहित जोडपे देखील लक्ष्मीनारायणचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे व्रत करतात. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी सुरू होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करून याची सांगता होते. आता जाणून घेऊया मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीची पूजा आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी करायची. तर गुरुवारी सकाळी लवकर उठून आंघोळ झाल्यावर स्वच्छ वस्त्र परिधान करावी. घरातील देव्हाऱ्याची आणि पूजेच्या जागेची स्वच्छता करावी. आधी सांगितल्याप्रमाणे एका चौरंगावर लाल वस्त्र अंथरावे. ह्या पाटावर थोडे तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशाला हळद कुंकू लावून गंधाचं लेपन करावे. कलशामध्ये पाणी, दुर्वा, एक नाणं, सुपारी आणि थोड्या अक्षता टाकाव्यात. कलशावर आंब्याची पानं किंवा विड्याची पानं किंवा पंचपत्री म्हणजे पाच झाडाची पाने घ्यावीत. त्यावर एक श्रीफळ ठेवावे. पाटावर ठेवलेल्या लाल वस्त्रावर तांदूळ पसरवून त्यावर महालक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती स्थापित करावी. काही ठिकाणी देवीचा मुखवटा देखील स्थापित केला जातो.
आणि आजकाल तर बाजारात विविध मुख प्रकारचे मुखवटे, वस्त्र, दागिने सुंदर प्रकारे मिळत असतात. त्याची स्थापना देखील केली जाऊ शकते. देवीसमोर दिवा लावावा, धूपदीप लावावी, हळद कुंकू, अक्षदा आणि फुलं अर्पण करावी. देवीला लाल रंगाची फुले विशेष प्रिय आहे, त्यामुळे लाल रंगाची फुले आवर्जून अर्पण करावीत. विडा, खोबरं, विविध प्रकारची फळे, खडीसाखर आणि गूळ ह्यांसारखा नैवेद्य दाखवावा. काही ठिकाणी पुरणपोळी किंवा शिरापुरीचा नैवेद्य देखील दाखवला जातो. आपापल्या भागातील प्रथेनुसार, पद्धतीनुसार आपण ते करावे. त्यानंतर मार्गशीर्ष गुरुवारची महालक्ष्मी व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी. कथा पूर्ण झाल्यावर देवीची आरती करावी. देवीच्या पूजेनंतर उपस्थित लोकांना किंवा कुटुंबातील सदस्यांना प्रसाद वाटावा. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. संध्याकाळी देवीची पुन्हा एकदा आरती करून आपण फलाहार घेऊ शकतो. दुसऱ्या दिवशी ही पूजा उचलून ठेवावी आणि सलग चार गुरुवारी अशीच पूजा मांडणी करावी आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. आता मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन कधी कसे करावे ह्याबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्याचा वेगळा व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. आता ह्या मार्गशीर्ष महिन्यात काय करावे आणि काय करू नये हेही तितकंच महत्त्वाचे. ह्या पवित्र महिन्यात काही गोष्टीचं पालन केल्याने तुम्हाला अधिक शुभफळ मिळू शकतं. तर ह्या महिन्यात दररोज सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. भगवान श्रीहरी विष्णू, श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीची नियमित पूजा करावी. विष्णू सहस्रनाम किंवा ओम नमो नारायणा नमः या मंत्राचा जप करावा. दानधर्म करावे. गरजू लोकांना अन्न, वस्त्र, गूळ किंवा ब्लँकेट ह्यासारखे दान करावेत. घरात आणि परिसरात स्वच्छता ठेवावी. टाळण्यासारख्या गोष्टी म्हणजे ह्या महिन्यात काही करू नये तर ते म्हणजे तामसी भोजन करू नये, कोणाची निंदा करू नये, अपमान करणे टाळावे. घरात शांत आणि सकारात्मक वातावरण ठेवावे, वादविवाद टाळावे. ह्या साध्या नियमाचे पालन केल्यास तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याचं पूर्ण फळ आणि महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. तर मंडळी, ही होती मार्गशीर्ष महिन्याची आणि महालक्ष्मी व्रताची संपूर्ण माहिती.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.